नमस्कार मित्रांनो, मी आहे माधवी आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना. लाल माठ किंवा लाल साग हे भरपूर पोषक तत्वांनी भरलेले असते आणि शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे देतात. लाल माठाच्या भाजीला इंद्रधनुष्य आहाराचा एक भाग बनवा आणि शरीराला द्या भरपूर सारे फायदे. मित्रांनो, हिवाळा आला आहे आणि अशा परिस्थितीत आपल्या सर्वांच्या स्वयंपाकघरात एक खास पदार्थ तयार केला जातो आणि तो म्हणजे साग किंवा पालेभाजी. मग ती कधी आपण पालकाची पातळ भाजी बनवतो, कधी चाकवतची भाजी तर कधी मोहरीची पालेभाजी किंवा साग असते. आणि या सर्व हिरव्या भाज्यांमध्ये तुम्हाला भाजीच्या ताटात आणखीन एक भाजी मिळेल, ती म्हणजे लाल माठाची पालेभाजी किंवा साग. तसे पाहिले तर या पालेभाजीच्या मध्ये तुम्हाला दोन रंगांच्या भाज्या मिळतील, एक आहे लाल आणि एक आहे हिरवा. तसे पाहिले तर दोन्ही भाजींच्या चवींमध्ये खूप काही फरक नसतो. तुम्ही लाल किंवा हिरव्या माठाची यापैकी कोणतीही भाजी तुम्ही तुमच्या डाएट आहारात समाविष्ट करू शकता. पण होय, आरोग्य तज्ज्ञांचे असे मत आहे की जर आपण आपला आहार रंगीबेरंगी म्हणजेच इंद्रधनुष्याच्या रंगांसारखा ठेवला तर त्याचा आपल्याला अधिक फायदा होतो. आता तुम्ही नक्कीच विचार करत असाल की आहारात रंगीबेरंगी गोष्टींचा समावेश करणे म्हणजे काय? चला तर मग हे आम्ही आपल्याला सांगतो. वास्तविक आरोग्य तज्ज्ञांचे असे मत आहे की रंगीबेरंगी आहारात म्हणजेच कलरफुल डाएटमध्ये दररोज वेगवेगळ्या रंगांची फळे आणि भाज्यांचा समावेश असावा. आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी अनेक प्रकारच्या सूक्ष्म आणि मायक्रोन्यूट्रिएंट्सची आवश्यकता असते. त्यांची कमी भरून काढण्यासाठी आपण अशा आहाराचे सेवन केले पाहिजे जे विविध जीवनसत्वे आणि पोषक तत्वांनी समृद्ध असेल आणि आपल्याला या सर्व गोष्टी मिळतील. जर आपण दररोज रंगीबेरंगी फळे आणि भाज्या खाल्ल्यात तर जसे की पालक, गाजर, स्ट्रॉबेरी आणि द्राक्षे आणि जे काही सीझनल रंगीबेरंगी भाज्या आहेत तशाच प्रकारची भाजी म्हणजे लाल सागाची म्हणजेच लाल माठाची भाजी. मित्रांनो, हिवाळ्यात तुम्हाला वरचेवर कफ असतो किंवा तुम्हाला नेहमी खोकला येतो, मग या समस्येसाठी आपल्याला लाल माठाची भाजी आपल्या डाएटमध्ये जरूर जरूर समाविष्ट करून घेतली पाहिजे. जर आपल्याला या वारंवार होणाऱ्या सर्दीच्या त्रासापासून मुक्त व्हायचे असेल तर लाल माठाची भाजी ही अशी भाजी आहे जी तुम्हाला नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती देईल.
आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त इम्युनिटीची गरज असते, त्यामुळेच लाल माठाच्या भाजीला तुमच्या आहारात जरूर सामील करा. आणि माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही जर प्रेग्नन्सीमध्ये लाल माठाच्या भाजीचे सेवन केले तर ते तुमच्यासाठी आणि तुमच्या बाळासाठी पण उपयोगाचे ठरते. कसे? चला तर मग सांगते. जेव्हा बाळ आईच्या गर्भात वाढत असते तेव्हा सगळी पोषक तत्वे त्या बाळाला त्या आईच्या मार्फतच मिळत असतात. जर आईने प्रेग्नन्सीमध्ये लाल माठाचे सेवन केले तर तिच्या होणाऱ्या बाळाला ॲनिमिया होण्याचा धोका खूप कमी असतो. तसेच त्या बाळाची गर्भाशयामधली वाढ पण खूप चांगली होते. लाल माठाच्या भाजीमध्ये लोह असते, जी आपल्याला ॲनिमिया होण्यापासून वाचवते. तसेच यामध्ये बरेच विटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स पण असतात, जी मुलांच्या शारीरिक विकासासाठी अतिशय उपयोगी ठरतात, जी आपल्याला लाल माठाच्या भाजीमध्ये मिळतात. मित्रांनो, या भाजीमध्ये जीवनसत्व अ असते, जे आपल्या डोळ्यांसाठी खूप चांगले असते. असे मानले जाते की लाल माठाची भाजी ही डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. लाल माठाच्या भाजीच्या सेवनामुळे शरीरातील कोलेस्ट्रॉलची वाढलेली पातळी पण कमी करायला मदत करते. या भाजीमध्ये असलेले डायटरी फायबर तुमचे जेवण चांगल्या प्रकारे पचवते आणि त्याचबरोबर बद्धकोष्ठता कमी करायला पण मदत करते, ज्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉलची मात्रा पण कमी होऊन जाते. तसेच जर आपल्याला हाडांचे किंवा सांध्यांचे दुखणे असेल, तसेच ऑस्टिओपोरोसिसची समस्या पण असेल आणि हाडांशी संबंधित जर दुखणे असेल तर मग तुम्ही लाल माठाची भाजी जरूर खा, कारण यामध्ये भरपूर कॅल्शियम असते आणि तुम्हाला तर माहितीच आहे की हाडांसाठी कॅल्शियम किती महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही भाजी तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमी पण भरून काढते. बऱ्याच वेळेला असं होतं की लोकांना दूध घेण्याचा पण खूप कंटाळा येतो, मग म्हणून मग आपण जर भरपूर कॅल्शियम युक्त असे अन्न खाल्ले तर मग आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमी पण दूर होते. जे लोक लॅक्टोज इनटॉलरंट असतात, म्हणजे अशा लोकांना डेअरीचे पदार्थ सूट करत नाहीत, ते फळ आणि भाज्यांद्वारे कॅल्शियम मिळवू शकतात. म्हणूनच लाल माठ आपल्या हाडांना मजबूती देण्यास मदत करते. तुम्हाला माहिती आहे का, लाल माठ फक्त आणि फक्त आपल्या शरीराच्या अवयवासाठीच नाही तर आपल्या केसांसाठी पण खूपच फायदेशीर आहे. लाल माठाच्या भाजीमध्ये लायसिन आणि अमिनो ॲसिड्स असतात, जे केसांच्या आरोग्यासाठी एक उत्तम वरदान आहे. लाल माठाची भाजी जर आपण नियमित जेवणामध्ये समाविष्ट केली तर यामुळे केस काळे राहण्यास मदत होते. पण प्रश्न इथे असा आहे की लाल माठाची भाजी आपण नेहमी पातळ भाजीसारखी केली आणि खाल्ली तर मग तेच तेच खाऊन कंटाळा येईल. मग अशा वेळेस आपण बदल म्हणून लाल माठाचे पराठे बनवू शकतो. तसेच आपण चिला म्हणजेच धिरडे बनवू शकतो. त्याचबरोबर आपण या भाजीचा सूप म्हणून पण खाण्यासाठी उपयोग करू शकतो किंवा असंही तुम्ही ही भाजी काढा म्हणून पण घेऊ शकता. आपल्याला भाजी बनवायची असेल तर लाल माठाच्या भाजीमध्ये तुम्ही बटाटे घालून तिला मिक्स व्हेजच्या भाजीसारखे बनवू शकता. जसे आपण इतर प्रकारच्या भाज्या बनवतो तशीच आपण ही पण भाजी बनवू शकतो. हेतू काय आहे की या भाजीमुळे आवश्यक पोषक तत्व आपल्या शरीराला मिळतात, म्हणजेच या भाजीतील न्यूट्रिएंट्स आपल्या शरीराला मिळतील आणि आपले शरीरही निरोगी राहील, स्वस्थ राहील. तर मित्रांनो, आज आपण लाल माठाच्या भाजीचे फायदे बघितले. आजच्यासाठी इतकेच माहिती, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.